नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 25 डिसेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बटाट्यांची आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून वाढल्यामुळे दर जे आहे ते संपूर्ण बटाट्याच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी 14 रुपयापर्यंत दर पाहायला होतो, तर या बटाट्यासाठी 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला होते. तर बटाट्यासाठी साधारण 12 ते 13 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक बटाट्यांची मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.